उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये तासागणिक वाढ होताना पाहायला मिळत आहे. यामुळे उजनी धरणातून मोठा विसर्ग वाढवला जात आहे. दरम्यान आज सकाळी नऊ वाजताचे अपडेट्स आले आहेत. सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच किती विसर्ग सोडला जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. तर आता वळूयात सविस्तर बातमीकडे. आज सकाळी नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एक लाख ब्याऐंशी हजार एकशे बावन्न क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात एकूण एकशे सोळा पूर्णांक एकोणतीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा बावन्न पूर्णांक त्रेसष्ट टी एम सी इतका आहे, तर उजनी धरण अठ्ठ्याण्णव पूर्णांक तेवीस टक्के इतकं भरलंय. उजनी धरणातून भीमा नदीत एक्क्याऐंशी हजार सहाशे क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सकाळी नऊ वाजेपर्यंत हा विसर्ग एकसष्ट हजार शंभर क्युसेक इतका होता. दरम्यान यात वीस हजाराने वाढ करण्यात आली आहे.